नेगाव तालुक्यातील सापटगाव ग्रामपंचायतच्या वतीने गावात अनेक विकास कामांना सुरुवात करण्यात आली आहे यावेळी सरपंच वसंतराव औजार यांनी भूमिपूजन करून कामांना सुरुवात केली यावेळी सरपंच वसंतराव औजार यांनी भूमिपूजन करून कामांना सुरुवात केली सापटगाव येथील ग्रामपंचायतच्या वतीने विविध विकास कामांना सुरुवात करण्यात आली सरपंच वसंतराव औजार यांनी मुंबई या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि दादा भुसे यांची भेट घेऊन स्थानिक निधीतून सापटगाव ग्रामपंचायतला अनेक विकास कामे आणली असून विकास कामांना सुरुवात करण्यात आली आहे गावात गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे सरपंच वसंतराव औजार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दादा भुसे यांची भेट घेऊन अनेक विकास कामे गावात आणून ते विकास कामांचे भूमिपूजन करून सुरुवात करण्यात आली यावेळी सी सी रस्ते आणि पेवर ब्लॉक रस्त्यांना सुरुवात करण्यात आली प्रतिनिधी महादेव हरण एन न्यूज मराठी सेनगाव हिंगोली